नंतर इकडं तिकडं पाहिलं तर त्या दिवशी नाव्यावाल्यांचा संप होता, एकही नाव किनारी नव्हती. एकही नाव नसताना लांब दुरून एकच नाव दिसली. आणि एक नाव दिसल्यानंतर लखनजीला प्रभू म्हणतात, लखन जा त्या नावाड्याला घेऊन ये, आपल्याला पैल तीराला जायचंय. सुमंतानं सांगितलं, प्रभू मी घेऊन येतो ना, मी घेऊन येतो ना म्हटल्याबरोबर सुमंताला सांगितलं, नाही तू इथं थांब, तू इथं थांब, लक्ष्मण जाईल. लक्ष्मणाने त्या नावाड्याला बोलवलं, नावाड्याला सांगितलं, हे नावाड्या, आम्हाला पैल तीराला जायचंय. पैल तीराला जायचंय, कोण आहेत? त्याने सांगितलं, दशरथ नंदन आले तर राम, दशरथ नंदन राम आले. त्या नावाड्याला वाटलं, अरे माझं भाग्यच होतं याला आलं की जगाचा मालक अकारण करुणावरून आलाय. मी आतापर्यंत ज्यांचं वर्णन फक्त कानानं श्रवण केलं केलंय, आता मात्र आपण देवपूजा करण्याची संधी आपल्याला आली आहे, त्याची पूजा केल्याशिवाय त्याला पलीकडे जाऊ द्यायचं नाही. मनामध्ये निश्चित केलं आणि सांगितलं, हो. लक्ष्मणाला सांगितलं मी तयार आहे. तयार आहे म्हटल्याबरोबर महाराज लक्ष्मणाने सांगितलं, मग चला ना लवकर चला ना म्हटल्यावर महाराज लक्ष्मणाला तो नावाडी तो केवट म्हणतो, महाराज आता चलायचं कधी हे माझ्या हातात, तुमच्या हातात नाही. आता या नावेचा मालक मी आहे. लक्ष्मणाला वाटलं, अरे अशा 100 नावा आणून उभा करील, 100 नावा बघा बरं एखादी कुठं दिसते का? लक्ष्मणाने इकडं तिकडं पाहिलं तर एकही नाव दिसत नाही. पुन्हा लक्ष्मणजीला वाटलं, जाऊ द्या एकच आहे, जाऊ पलीकडच्या तीराला काहीतरी करून. बर तुझ्या मनावर चल बाबा, कसं चलायचंय ते. लक्ष्मणाला तो केवट म्हणतो, माझ्या मनावर चलावं लागेल, मी जसं म्हणेल तसं बसावं लागेल, तरच मी तुम्हाला याकडून पैल तीराला घेऊन जाईल. म्हणे ठीक आहे ठीक आहे म्हटल्याबरोबर बघता बघता ती नाव जवळ आणली, प्रभूच्या जवळ नाव आणली. प्रभूला पाहिलं या केवटानं आणि केवटाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू निघाले. केवटाला वाटलं, ऋषी तपी मुनी संन्यासी महात्म्य योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळसी, ऋषी तपी मुनी संन्यासी यांच्या जो देव स्वप्नामध्ये जात नाही तो देव माझ्या पुढे उभा आहे, माझं काय भाग्य असेल. म्हणून महाराज केवट मनामध्ये एवढा आनंदित होत होता, एवढा आनंदित होत होता, केवटाला वाटलं काय करावं आता, काय करावं, जगाचा मालक समोर आलाय, काय द्यावं त्याला, काय द्यावं, देण्याकरता तर काही नाही, काय करायचं काय करायचं. तेवढ्यामध्ये महाराज केवट नावेतून खाली उतरला, नाव एका किनाऱ्याला बांधली, नावेतून खाली उतरला आणि खाली उतरल्यानंतर प्रभूला लोटांगण घातलं. प्रभूला लोटांगण घातल्याबरोबर लक्ष्मणानं सांगितलं, मग आतापर्यंत म्हणत होता की नावेचा मालक मी आहे, मग आता रामापुढे लोटांगण का घालतो? केवट म्हणतो, ओ लक्ष्मणजी तुम्ही बोलू नका, आता इथून पुढे काय करायचंय ते माझ्या हातात आहे, तुम्हाला पहिल तीराला जायचंय ना तर उगाच तुम्ही शांत बसा. लक्ष्मणला वाटलं हे नावाडी वेगळाच दिसायला लागलाय. एक तर मालकही स्वतःला म्हणून घेतो आणि आमच्या जगाच्या मालकापुढं माझ्या स्वामी पुढे लोटांगण घालायला लागलाय.
लक्ष्मणानं वाटलं बाबा जाऊ दे तुझ्या मनावर, चल लवकर लवकर चल म्हटल्या बरोबर महाराज केवटानं सांगितलं, ओ चल लवकर चल लवकर, काय म्हणायला लागलात? मला माहिती आहे यांच्या पायाचा पराक्रम काय आहे. कुणाच्या? प्रभूच्या. या राम प्रभूच्या पायाचा, तुमच्या स्वामीच्या पायाचा प्रकार मला माहिती आहे, यांचा पराक्रम मला माहिती आहे. सहज हे रस्त्याने चालत असताना यांच्या चरणाची धूळ एका दगडाला लागली आणि दगडाची वाई झाली. आणि चुकून जर ते पाय माझ्या नावेला लागला, त्यांच्या पायाची जर धूळ माझ्या नावेला लागली तर तिची बाई होईल. आधीच एकीनं बरगड्या मोडल्यात आणि दुसरीला कुठं सांभाळू? लक्ष्मण म्हणले हे याला कुणा सांगितलं असेल? मग आता काय करायचं? काय नाही करायचं म्हणे, मी जसं सांगल तसं करायचं. अहो हो सांगा तर काय नाही, अगोदर मी प्रभूचे पाय धुणार. बघा केवटाची भक्ती किती आहे. केवटानं सांगितलं अगोदर मी प्रभूचे पाय धुणार, राम प्रभूचे पाय धुतल्यानंतर मगच त्यांना आत बसवणार. आत बसवणार म्हणल्याबरोबर लक्ष्मणला वाटलं बाबा जाऊ दे ठीक आहे, देव पाय, चल लवकर, म्हणजे इथंच गंगेचं पाणी. हो महाराज गंगेचं पाण्यानं कुठं पाय धुत असतात का? थांबा म्हणे, मी घरी जाणार आणि घरी जाऊन पाणी घेऊन येणार. घरात पाणी आणण्यासाठी भांड, पाय धुण्यासाठी काहीतरी भांड लागेल ना, असं कुठं पाय धुवू, असं कुठं पाय धुवू म्हटल्याबरोबर लक्ष्मणला वाटलं याचा दुसराच भीत दिसायला लागला काहीतरी. तेवढ्यामध्ये केवटाच्या मनात आलं, केवटाला वाटलं एकट्यानं पाय धुवून काही पुण्य भेटणार नाही, कुणाला घेऊन यावं? म्हणून तुम्ही 4-5 दिवस झालं सांगतोय, उगा आरतीला तरी ये म्हणाव आपल्या रामाला. केवटजीनं सांगितलं एकट्याने ना पाय धुवून काय उपयोग आहे, आमची धर्मपत्नी सौभाग्यवती सुद्धा आली पाहिजे, आली पाहिजे. असं म्हटल्याबरोबर महाराज केवटानं मनात सांगितलं मी थांबा सामान घेऊन येतो, साहित्य घेऊन येतो. महाराज प्रभूला तिथंच बसवलं. केवटजी घरी आले आणि घरी आल्यानंतर सौभाग्यवतीला सांगितलं चल लवकर आपल्याला प्रभूचे पाय धुवायचे. प्रभूचे पाय धुवायचे? कोणते प्रभू? अगं दशरथ नंदन प्रभू रामचंद्र आलेत. दशरथ नंदन प्रभू रामचंद्र आलेत म्हणल्याबरोबर महाराज केवटाच्या पत्नीला एवढा आनंद वाटला, तिला वाटलं बस आतापर्यंत केलेली सेवा माझी फळाला आली, पती राजाची केलेली सेवा फळाला आली आणि प्रभूंनी मला दर्शन दिलं, आनंद वाटला महाराज. सुंदर असं पाण्याचा तांब्या घेतला, हळद कुंकू घेतलं महाराज, आणि आता परात पाहू लागली, पायी कशात धुवायचे पाय. स्वामीला आपल्या मालकाला म्हणली, मालक एवढं मोठं तर भांडं आपल्या घरामध्ये नाही आहे, आता कशामध्ये पाय धुवायचे? जेवणाच्या ताटात धुवावे तर पाय नाही बसायचे, मोठे पाय लागतील ना, मोठं पात्र लागल काहीतरी, मोठं पात्र लागल म्हटल्यानंतर महाराज केवटाने युक्ती लढवली. केवटाने सांगितलं एक काम कर, भाकरी करतो ना आपण ज्याच्यावर भाकरी, त्या भाकरी करायचं काटवट होतं बघा पूर्वी, आता आहे काही ठिकाणी, पण आता त्या परातीनं काटवटाची जागा घेतली. कारण ती परातीनं काय केलं, जोर भाकरी करता येते तोवर भाकरी करायच्या आणि पुन्हा ती बँडवाल्याला ऐकायची, त्या बँडवाल्यानं पुन्हा त्याची परात पालती केली आणि फुटेपर्यंत वाजविली.
केवटाला वाटलं आता आपल्या ताट घरामध्ये नाही, काय युक्ती लढवावी. केवटाने ते महाराज ते भाकरी करण्याचं काय म्हणते तुमच्या इकडे त्याला, काटवटच ना, हा ते काटवट घेतलं आणि काटवट घेतल्यानंतर महाराज युक्ती अशी लढवली केवटानं. केवटाला वाटलं तांब्याच्या भांड्यात किंवा पितळच्या भांड्यात, जर्मनच्या भांड्यात जर पाय धुतले तर काही क्षणच ते राहतील, पण या जर काटवटीमध्ये प्रभूचे पाय धरले, पाय जर धुतले मी, तर त्यांच्या पायाचं चरण तीर्थ त्या काटवटीमध्ये कमीत कमी 15 दिवस राहील. आणि 15 दिवस आम्ही चरण अमृताचं रसपान करायला किंवा त्याच ताटामध्ये जर भाकरी खाल्ल्या तर साक्षात प्रभूच्या चरणाचा आशीर्वाद म्हणून, त्यांच्या चरणाचं चरण जल म्हणून ते पवित्र असणारं जल आम्ही रोज अन्नामध्ये जर खाल्लं तर आमच्या जीवनाचं कल्याण होईल. काय भाव असेल केवटाचा पहा. केवटानं महाराज ते काटवट घेतलं. बघता बघता धावत दोघं धर्मपत्नी आले आणि पत्नी आल्यानंतर लक्ष्मणानं सांगितलं, अरे एवढा कुठं उशीर करतेत का, इकडे जायचंय ना, आता 7 दिवस मी जसं म्हणेल तसं. केवटानं सांगितलं तुम्हाला पलीकडच्या तीराला जायचंय, पाय धुऊ द्या अगोदर त्यांचे, तुम्ही बोलू नका. बोलू नका म्हटल्याबरोबर महाराज प्रभू रामचंद्राला बसवलं एका सिंहासनावर, दगडाचं सिंहासन केलं, त्याच्यावरती बसवलं प्रभूला. आणि त्याच्यावरती बसवल्यानंतर महाराज पुन्हा प्रभूचे पाय धुवायला लागले. पाय धुत असताना आनंदाचे अश्रू महाराज केवटाच्या आणि केवटाच्या सौभाग्यवतीच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू निघाले. प्रभूचे पाय धुतले आणि प्रभूचे पाय धुतल्यानंतर जे काही काटवटीत पाणी होतं ते दोघांनी काटवटीतलं पाणी पिऊन टाकलं. काही काटवटीत पाणी शिल्लक ठेवलं, हळद कुंकू लावलं, पूजा केली चरणाची. आणि चरणाची पूजा केल्यानंतर फुलं समर्पित केले आणि साष्टांग दंडवत प्रणिपात केला. साष्टांग दंडवत प्रणिपात केला. पूजा लावा करायला एवढा वेळ लावला, अर्धा एक तास निघून गेला. लक्ष्मणाने सांगितलं, ओ केवटजी, अहो पलीकडच्या तीराला जायचंय, सायंकाळ होत आली आहे, तर इथंच सायंकाळ झाली तर याच नदीच्या किनारी, याच गंगेच्या किनारी मुक्काम करावा लागेल, आवरा ना लवकर. त्यावेळेस महाराज पुन्हा केवटाने सांगितलं, महाराज आता माझ्या हातात आहे, तुम्ही काळजी करू नका, माझ्या हातात आहे. पुन्हा म्हटल्यावर महाराज लक्ष्मणाला वाटलं हा काय केवट आपल्याला लवकर सोडत नाही. महाराज प्रभूचे चरण अमृत धुतले. केवटानं मग ती काटवट घेतली, बाजूला ठेवली. आणि बाजूला ठेवल्यानंतर पुन्हा प्रभू उठणार सिंहासनाहून, प्रभू उठणार आणि नावेकडे जाणार. झालं का म्हणे हो. झालं का म्हटल्याबरोबर महाराज पुन्हा प्रभूने सांगितलं, हो थांबा थांबा. केवट म्हणला, थांबा प्रभू, पाय तर तुमच्या हातात धुतलेच, पण नावेपर्यंत जाण्याकरता नाव थोडीशी बाजूला आहे, नावेपुरता जाण्याकरता पुन्हा तुमच्या पायाला धूळ लागल, आणि पुन्हा धूळ लागली तर ती लागल माझ्या नावेला, आणि पुन्हा नावेची, त्यामुळे थांबा जरा. लक्ष्मणाला वाटलं आता हे काय करत. केवटानं सांगितलं काही नाही, मी असा पालथा झोपतो म्हणे, आणि माझ्या शरीराहून पाय टेकून नावेत जा.
माझ्या शरीरावरून पाय टेकून नावे जा म्हटल्याबरोबर लक्ष्मणला वाटलं, अरे असं कुठं करत येत का? लक्ष्मणला सांगितलं, हो तुम्ही महाराज जरा शांत बसा, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, तुम्ही शांत बसा. म्हटल्यावर महाराज जगाचा मालक, विश्वाचा पालन पोषण करणारा केवटाची काय भक्ती असेल, केवट असा समोर झोपला आणि केवटाच्या शरीरावर पाय देऊन प्रभू नावेमध्ये बसले. जसे प्रभू नावेमध्ये बसले त्याला आनंद वाटला, त्याला वाटलं माझं शरण शरीर धन्य झालं आणि या शरीरावर प्रभूचे पाय लागले. एक तर आम्ही ते अमृत पिऊन धन्य झालो, पुन्हा या शरीरावरती पाय दिले, प्रभूने आशीर्वाद दिला आणि धन्य झालो माझं शरीर. बघता बघता नावेमध्ये बसवलं आणि जसं नावेमध्ये बसवलं महाराज, नावेमध्ये बसवल्यानंतर पुन्हा केवटाच्या पत्नीला सांगितलं, तू घरी जा, मी प्रभूला सोडून येतो. नावट केवट बसला आणि केवट बसल्यानंतर नाव निघाल्याबरोबर प्रभू थोडेसे नावेत हलले. प्रभू नावेत हल्ल्याबरोबर महाराज केवटाने सांगितलं, हो प्रभू तुम्ही पहिल्यांदा नावेत प्रवेश करता, ऐका, पहिल्यांदा नावेमध्ये प्रवेश करता एक काम करा, माझ्या डोक्याला असा हात धरून बसा, माझ्या डोक्यावरती हात ठेवा, माझ्या डोक्यावर असा हात धरून बसा. म्हटल्याबरोबर महाराज लक्ष्मणाला वाटलं हे काय विचित्रच बोलायला लागला, सीता मैयाला काही कळना, लक्ष्मण म्हणायला लागले, काही म्हणायला लागला, आता माझा काही प्रभू इथून पडणार आहेत का? तेवढ्यामध्ये महाराज प्रभून आपलं दोन हात घेतले आणि केवटाच्या डोक्यावरती ठेवले. जसे केवटाच्या डोक्यावर दोन हात ठेवले, केवटाला वाटायला लागलो माझ्यासारखा सौभाग्यवती माणूस, सौभाग्यवान माणूस जगामध्ये कुणी नाही. अखिल कोटी ब्रह्मांडाचा मालक, विश्वाचा पालन पोषण करणारा, ऋषी तपी मुनी संन्यासी ज्यांच्या देव स्वप्नातही जात नाही, त्या देवानं माझ्या दोन्ही हात माझ्या डोक्यावर ठेवलेत. माझ्या इतका भाग्यवान कोण आहे, माझ्या इतका भाग्यवान कोण आहे म्हणून आनंदाचे अश्रू पुन्हा त्याच्या डोळ्यातून निघाले. बघता बघता महाराज नाव इकडे निघाले. जसा नाव निघाले, याज्ञवल्क्य ऋषी भरद्वाज मुनींना म्हणतात आणि त्याचं वर्णन महाराज सुंदर असं तुलसीदास महाराज करतात.
नकोस नवके परत फिरू ग, नकोस गंगे ऊर भरू, नकोस नवके परत फिरू ग, नकोस गंगे ऊर भरू, श्रीरामाचे नाम गातया, श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम भागीरथी, जय गंगे जय भागीरथी, जय राम भागीरथी. श्री विष्णूचा हा अवतार, भवसिंधूचा करतो पार, करतो पार, भवसिंधूचा करतो पार, तारक त्याला तारून नेऊ, शाने सर्व करो. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. भागीरथी जय जय राम जय श्री राम. जय गंगे भागीरथी जय जय राम जय श्री राम. वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. वल्लव रे नखवा हो रामा जय रामा. वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा. मी डोलकर डोलकर
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
डोलकर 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 दर्याचा राजा. भर पाण्यावरी भर पाण्यावरी बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. डोलकर डोलकर दर्याचा राजा. डोलकर डोलकर दर्याचा राजा. वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा. वल्लव रे नाखवा हो रामा हो रामा. जय श्रीराम.
अजून मी आता घरी आलो की
बापा तुला रचले मिलारी, चोरी पिवली गो तुले अंजिरी सारी. माझ्या किसान गो मालीला फुलेला चाफा, वास परमळता वाऱ्यान घेतोय झेपा.
केलं
नत नाकान साजिरवाणी, त्याला भरून सोन्याचं मणी.
पण त्या दिवशी एवढा राग आलता ना, राग चावी घरी विसरून आलाय हो.
कोणी वाड्याची लाडाची राणी,
मग एवढा राग आलता मला, एवढं
फुलेला
आंघोळीहून आलो, मी आंघोळीहून आलो,
हाना वाट लागलं.
करते मोजा.
गणेश इथं
आणि तिथं गेलेच मला म्हणतोय.
मी फोन केला या त्यानं फोन नाही केला.
हा
मी केल्यावर पुन्हा त्यानं फोन केला. बरं, तिथं गेल्यावर नाही, इथं येतो विसरलोय म्हणून होतं का नाही जरा बाळशंकर
हा आणून द्या म्हणून.
<laughs>
बघा तिथे गेलेच म्हणतोय मला, म्हणतो का हा मी म्हणलं गिऱ्हाईक काय चाललं, तू चालू करायचं, मोबाईल चालू करायचं.